जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी दिवाळीपूर्वीच आचारसंहिता लागू होणार आहे आणि दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल असे संकेत राज्य निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस नगरपंचायतींसाठी निवडणुका पार पडणार आहेत. तर जानेवारीमध्ये मुंबईसह राज्यातील सर्व पालिकांच्या निवडणुका होणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीबाबत तयारी सुरू केलेली आहे. प्राथमिक तयारीचा विभागनिहाय आढावा घेतलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सप्टेंबर अखेर आरक्षण सोडत काढली जाणार आहे. दरम्यान नगरपालिका नगरपंचायतींची अंतिम प्रभाग रचना सव्वीस ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जाहीर होणार आहे. महापालिकेची अंतिम प्रभाग रचना आठ ते बारा ऑक्टोबर या कालावधीत जाहीर होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून हे सगळे संकेत दिले गेलेले आहेत. दिवाळीपूर्वी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, राज्य निवडणूक आयोगानं आणखी काही या संदर्भात स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत का?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की एकतीस जानेवारी पर्यंत सर्व ज्या राज्यातल्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुका घेण्यात याव्यात. आता त्या दृष्टिकोनातून राज्य निवडणूक आयोग जे आहे ते कामाला देखील लागलेलं आहे. तशी तयारी देखील राज्य निवडणूक आयोगाकडून सुरू करण्यात आलेली आहे. प्रभाग रचना असेल, वॉर्ड असतील, यासारखे महत्वपूर्ण जी प्रक्रिया असते ती पूर्ण करायला आता सुरुवात झालेली आहे. जी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार नोव्हेंबर नंतर म्हणजे दिवाळी नंतर राज्यात निवडणुकांचा भार जो आहे तो उडू शकतो. त्यामध्ये सुरुवातीला आपण पाहिलं असेल तर नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील, तर डिसेंबरमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीचा निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर होईल.
हम्म.
तर सर्वांचं लक्ष असलेले मुंबई महानगरपालिका आणि एकोणतीस ज्या महानगरपालिका आहेत महत्वाच्या, मग ते मुंबई असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, अशा अनेक महत्वपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होतील असा सर्वांना प्रश्न पडला होता. मात्र आता या निवडणुका ज्या आहेत त्या जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पार पडतील आणि त्या दृष्टिकोनातून प्रक्रिया देखील आता सुरू झालेली आहे.
हम्म.
आपण जरी बघितलं असेल तर गेले अनेक वर्ष या महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्यामुळे आता दिवाळीनंतर खऱ्या अर्थानं पुढचे तीन महिने महाराष्ट्रासाठी महत्वाचे असणार आहे, सर्वच राजकीय पक्षांसाठी देखील महत्वाचे असणार आहे, कारण मिनी विधानसभा निवडणूक अशी या निवडणुकांची ओळख आहे.
हम्म.
या निवडणुका जिंकल्या की नंतर विधानसभा निवडणुका जिंकणं सोपं होतं, कारण स्थानिक कार्यकर्त्याची निवडणूक असते आणि याचमुळे या निवडणुकांकडे स्थानिक कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय आणि सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. सर्वांना आपली ताकद या निवडणुकांना दाखवायची संधी असते आणि त्याचमुळे आता या निवडणुका जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार निवडणुका दिवाळीनंतर पार पडतील.
हम्म. जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत.